आंदेकर टोळीचा आधीचा प्लॅन फसला, पण रात्रीच आयुष उर्फ गोविंदा कोमकर याचा जीव गेला. राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने त्याच्या सख्या भाच्याच्या गोळ्या झाडून खून केला. पुणे शहरात एकीकडे गणरायाला निरोप देण्याची तयारी सुरू होती, तर दुसरीकडे काही जण बदला घेण्यासाठी तयारी करत होते. गणेश मंडळात संध्याकाळी विसर्जनाच्या आदल्या दिवशीची आरती झाली. काही वेळ आधीच पोलिसांनी आढावा घेतला. त्यानंतर रात्री आठच्या आसपास नानापेठ परिसरात गोळीबाराचा मोठा आवाज झाला. नेमका कशाचा असेल आवाज? राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने त्याच्या सख्या भाच्याच्या गोळ्या झाडून खून केला. पण ही हत्या होण्याआधी आंदेकर टोळीने चार दिवसाआधी असाच प्रयत्न केला होता. एखाद्या सिनेमालाही लाजवेल अशी घटना, टोळी युद्धाची घटना पुण्यामध्ये घडली आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणातल्या आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा असणारा आयुष उर्फ गोविंदा कोमकर याची आंदेकर टोळीने शुक्रवारी गोळ्या झाडून हत्या केली. ही घटना नानापेठ परिसरात घडली आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये याच परिसरात वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर वर्षभरानंतर आंदेकर टोळीने आयुष उर्फ गोविंद कोमकर याची गोळ्या झाडून खून केला. आयुष हा क्लासवरून आला होता. पार्किंग मध्ये असताना त्याच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. चार दिवसांपूर्वीच प्लॅन फसला. दरम्यान या घटनेच्या चार दिवस आधी म्हणजे एक सप्टेंबर रोजी वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने एक प्लॅन रचला होता. पण याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनीही सगळ्यांवरती अक्षरशः बारीक नजर ठेवली आणि आंदेकर टोळीचा पहिला डाव हाणून पाडला. कृष्णा आंदेकरने एक रूम भाड्याने घेण्यासाठी पाच हजार रुपये देऊन काळे नावाच्या व्यक्तीला मोहितेसोबत आंबेगाव पठार परिसरात पाठवलं होतं. त्यानंतर तीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजता काळेनं वनराज यांचा खून करणाऱ्या आरोपींच्या घराची रेकी केली. त्याची माहिती काळेने कृष्णाला व्हॉट्सअप चॅटद्वारे दिली. त्यावेळी कृष्णाने अमनला पाठवतो असं काळेला कळवलं, मात्र अमन आला नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी काळेनं परत कृष्णाला वारंवार फोन केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. कृष्णा फोनच उचलत नसल्याचं पाहिल्यावरती काळे याने यश पाटील याला कॉल केला. त्यावेळी पाटीलने काळेला अमनला कॉल करण्यास सांगतो असं कळवलं होतं. पाटीलने कॉल केल्यानंतर दुपारी साडेबारा वाजता काळेला कॉल केला गेला. त्यावेळी सात ते आठ जणांना पाच हत्यारं घेऊन पाठवलं आहे असं सांगितलं होतं. तर अमनने कॉल करून लक्ष ठेवा, बाहेर आला की कळवा असं कळवलं होतं. पण पोलिसांनी तो डाव हाणून पाडला. त्याच दिवशी गेम चुकला, पण रात्री तो गेम सापडला. अक्षरशः पोलिसांना या प्लॅनची टीप माहिती मिळाली होती. पोलिसांनी नजर ठेवली, काहींना पकडले, त्यामुळे हा डाव फसला होता. पण आंदेकर टोळी.
हे तेव्हा नेमकं कळलं नाही, पण शुक्रवारी अखेर आंदेकर टोळीने गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याची गोळ्या झाडून हत्या केली.